अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी श्री कालचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याला भरभरून प्रेम देखील दिलं आणि सगळ्यांनी ती माहिती आवडली देखील, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर मंडळींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आपल्या कुळाचे जे कुलदैवत आहेत त्यांच्याबद्दल आपण आपल्या आवर्जून पाच गोष्टी आपण नित्यनियमाने ह्या केल्याच पाहिजे, जेणेकरून आपलं कुटुंब तर सुखी होईलच, पण पिढ्यानपिढ्या त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत कायमस्वरूपी राहू शकतो. त्या पाच गोष्टी कुठल्या आहेत ते कालच्या व्हिडिओ सांगितल्या आहेत, ज्यांनी पाहिल्या नसेल त्यांनी जाऊन नक्कीच चेकआउट करा. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ हा त्याच्या संबंधित आहे, कारण की काल कालच्या व्हिडिओ खाली खूप जणांचे कमेंट्स आले की ताई आम्हाला आमची कुलदेवी कोणती आहे, आम्ही कसं ओळखायचं, कशा प्रकारे आम्हाला कळेल की आमची कुळाची आई नेमकी खरी कोणती आहे हे कसं कळेल, कारण की आमच्या हातून चूक नको व्हायला, म्हणजे कुळाची आई म्हणून आम्ही मावशीचीच पूजा करतोय की काय असं नको व्हायला, त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल माहिती द्या. म्हटलं बा कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर एवढं मोठं लिहिण्यापेक्षा म्हटलं त्याच्यावर आपण एक सविस्तर व्हिडिओज करूया, जेणेकरून सगळ्यांनाच त्या माहितीचा फायदा होऊ शकेल. तर मंडळींनो, आपल्याला आपल्या कुळाची आई किंवा कुळाची कुलदेवत आपल्याला माहिती आहे का किंवा कुलदेवी माहिती आहे का हे नक्की स्वतःला एकदा विचारा. कारण की आपण देवपूजा करतो, व्रतवैकल्य करतो, पण खूप जणांना त्यांच्या कुळाची आई, कुळाची कुलदैवत कोणती आहे हेच माहिती नसतं. आता कुळाची आई किंवा आपण कुलदेवी म्हणतो किंवा कुलदैवत म्हणतो, आपल्या कुळाची आई किंवा वडील त्यांना आपण कुलदैवत म्हणतो, हे फक्त एक देवाचं नाव नाही आहे, तर ही एक पिढ्यानपिढ्या आपल्या रक्षा करणारी, आपल्या कुळाचं रक्षा करणारी किंवा येणारे आपले येणारे जे काही वंश आहेत किंवा येणाऱ्या जे काही आपले आता जे आपल्या समोर वंशावळ वाढेल त्या सगळ्यांची पिढ्यानपिढ्या रक्षा करणारी एक शक्ती आहे. त्यामुळे आपल्याला तिला दुर्लक्ष करून जमणार नाही आहे. जरी तुम्ही दुर्लक्ष केलं तरी ती तुम्हाला दाखवून देतेच, काय काही काहीतरी अडचणी, काहीतरी समस्या सगळं तुम्हाला त्यांच्यासमोर उभं करते ती, तुमच्यासमोर तुमच्या संसारात त्या गोष्टी सगळ्या उभ्या होतात. म्हणजे ती नाही करणार पण आपोआप त्या गोष्टी घडतात, कारण की आपल्याकडून आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा बाबतीत आपलं दुर्लक्ष झालेलं असतं. नेमकं आपण ते जाणून घ्यायचा प्रयत्न देखील करत नाही की आपल्या कुळाची आई कुठली आहे, कुलदैवत कोणते आहेत, वडील कोणते आहेत हे आपण जाणून घेत नाही. तर त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्हाला एकदम शास्त्रशुद्ध सोपी पद्धत सांगणार आहे, ना खर्चिक, ना कुठली अवघड, ना कठीण, अत्यंत साधी सोपी शास्त्रशुद्ध पद्धत आहे, सोपी पद्धत आहे, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली पद्धत आहे. नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ती पद्धत काय आहे, सेवा काय आहे, की जेणेकरून आपल्या आपण आपल्या कुळाची आई नेमकी कुठली आहे हे जाणून घेऊ शकतो. तर मंडळी, जास्त वेळ नाही आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुलदैवत हे फक्त एक नाव नाही आहे देवतेचं, तर ते पिढ्यानपिढ्या आपल्या सर्वांचं रक्षा करणारी, रक्षण करणारी एक शक्ती आहे, अतृप्त शक्ती आहे आणि तेवढी शक्तिशाली सुद्धा आहे बरं का. आता तुम्हाला कालच्या व्हिडिओ सांगितलं की आपल्या कुळाच्या म्हणजे कुळाचे कुलदैवत जे आहे त्यांच्याबद्दल कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत आणि त्या नक्कीच आवर्जून करा. मी खरंच सांगते, तुम्ही वर्षभरामध्ये जर या सर्व गोष्टी नित्यनियमाने पार पाडला, कालच्या व्हिडिओ सांगितले आहे, नक्कीच तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणार. तुम्ही स्वतःहून कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगताल. आणि खूप जण असे पण आहेत की जे सगळं काही व्यवस्थित पद्धतीने करत आहेत आणि हो त्यांना अनुभूती देखील येत आहे. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगू इच्छिते की ज्यांना त्यांची कुळाची आई माहिती नाही किंवा कुळाचे वडील माहिती नाही आहे तर त्यांनी काय करायचं आहे.
सर्वप्रथम कुळाची आई म्हणजे कुलदेवी. आता साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठली ना कुठली तरी एक कुलदेवी असणार म्हणजे असणारच. असं नाही की साडेतीन शक्तिपीठांना सोडून तुमची दुसरी कुठली तरी कुलदेवी आहे, नाही, तुमची साडेतीन शक्तिपीठांपैकीच एक कुलदेवी असते. आता मी एक सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला तुमच्या कुलदेवी कुलदैवत माहिती नाही आहे, तुम्ही गावाकडे गेला, तुम्ही तुमच्या जे तुमच्या पिढ्यानपिढ्या जे काही तुमच्या गावाकडचे जे लोक आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना तुम्ही विचारलं किंवा आपली कुळाची, कारण की त्यांना पण विसर पडलेला आहे, त्यांना पण माहिती नाहीये नेमकं की आपली कुळाची कुलदेवी कोणती आहे. त्यामुळे आणि काही काही जण तर जाणून घ्यायचा प्रयत्न सुद्धा करत नाहीत की आपल्या कुळाची कुलदेवी कुठली आहे. कोणतरी काहीतरी सांगतं ते आपण खरं मानतो आपण, आणि नेमकं काय होतं की आई सोडून मावशीचीच पूजा आपल्या हातून घडते आणि मावशीचाच कुळाचार घडतो. आणि सगळं करून सुद्धा, त्या मावशीचं सगळं काही करून सुद्धा आपल्याला काही फरक पडत नाही, घरामधलं काही आपले संकट दूर होत नाहीत, अडचणी दूर होत नाहीत. म्हणून त्यासाठी मी प्रत्येकाला सांगेल की बा जरी तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती आहे, शंभर टक्के माहिती आहे तर चांगलंच आहे, पण असे पण खूप कुटुंब आहेत ज्यांचं संपर्क गाव म्हणजे काय झालं तर पहिले ज्यावेळेस म्हणजे आपल्या परकीय आक्रमण ज्यावेळेस झालं त्यावेळेस भरपूर कुटुंब म्हणजे इकडे तिकडे निघून गेले होते. त्यामुळे त्यांना त्यांचं नेमकं मूळ स्थान कुठलं आहे कुलदेवीचं किंवा कुलदेवी कुठली आहे हे त्यांना माहिती नाही आहे. त्यामुळे परकीय आक्रमणानंतर खूप कुटुंबांना त्या गोष्टीचा विसर पडला आहे, कुळाचाराचा विसर पडला आहे. आणि त्यामुळे काय झालं, त्या लोकांना विसर पडला, त्या लोकांनी त्या कुळाच्या आईचं वडिलांचं काही केलं नाही, त्यामुळे त्यांच्या नंतर येणाऱ्या जे काही पिढ्यान पिढ्या आहेत सगळे त्यांना सुद्धा त्याचा विसर पडला. आणि त्यांचे आणि कोणाला विचारलं तर ते काय म्हणतात आजकाल, नाही आमच्याकडे पद्धत नाही आहे, नाही आमच्याकडे काही केलं जात नाही. तर मी एक सांगते की बा तुम्ही तुम्हीच नाही तर प्रत्येक व्यक्तीला कुलदेवी कुलदैवत हे असतंच, त्यांच्या कुळानुसार, त्यांच्या गोत्रानुसार, आडनावानुसार तुम्हाला कुलदेवी कुलदैवत हे असतंच म्हणजे असतं, साडेतीन शक्तिपीठांपैकीच असतं, अशी कुठलीच गोष्ट नाहीये. कारण पहिले सगळेजण कुळाचार पाळायचे, प्रत्येकाच्या घरात पहिले कुळाचार होता म्हणजे होता. फक्त त्यानंतर परकीय आक्रमणानंतर त्याला खूप लोकांमध्ये विसर पडला, ताटातूट झाली, त्याच्यामुळे त्या लोकांनी त्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिले नाही, त्यामुळे पिढ्यानपिढ्या गोष्टी चालत गेल्या आणि त्यांना त्याचा विसर पडला. त्यामुळे मी असं एकही कुटुंब नाही की त्यांच्या घरात कुळाचार होत नाही, प्रत्येकाच्या घरात कुळाचार होतो, फक्त तुम्हाला विसर पडला आहे. तुमच्या पिढ्यानपिढ्या जे काही तुमच्या आता तुमच्या आता परंपरेप्रमाणे जे काही पिढ्या चालत येत आहेत त्यांना विसर पडला आहे, त्यांनी केलं नाही म्हणून तुम्ही करत नाही आहे. म्हणूनच एक सांगते आहे की आपण जर आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं जर वेळोवेळी जर केलं तर खरंच सांगते आपली सांसारिक प्रगती होते, सर्व काही आपलं चांगलं होतं आणि पिढ्यानपिढ्या येणाऱ्या सर्व आपल्या वंशावळीला देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि जर आपण आता आता तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही जाणून घ्या की तुमची कुलदेवी कोणती आहे आणि तुम्हाला जर तुमची कुलदैवत माहिती आहे दोन्ही पण, तर त्यांचा कुळाचार करायला सुरुवात करा. घरामध्ये वेळोवेळी त्यांची सेवा, नामस्मरण सर्व काही करायला सुरुवात करा. कारण की तुम्ही केलं तर तुमचे मुलं करतील, त्यांचे मुलं करतील. तुम्ही जर केले नाही, माहिती असून पण तुम्ही जर केलं नाही तर तुमचे मुलं सुद्धा करणार नाही आणि त्यांच्यानंतर त्यांचे पण मुलं करणार नाही. आणि सरळ ते म्हणतील की आमच्याकडे काही प्रथा नाही, पद्धत नाही. आता आपलं तर ठीक आहे आपली पिढी, पण येणारी नंतरची पिढी तर करेल की नाही माहिती नाही.
म्हणून आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी त्यांच्या देखत, मुलांच्या देखत झाल्याच पाहिजे. त्यांना घेऊन जाणे, त्यांच्या सोबत आपण त्यांना दाखवायचं की आपली कुळाची आई आहे, कुळाचे वडील आहे, त्यांचा मान सन्मान कसा करावा, कुळाचार कसा करावा. जर आपण घरी आहोत तर आपल्या घरामध्ये देवघरात त्यांचा टाक, मूर्ती, फोटो असेल, त्यांचा अभिषेक आपण त्यांच्या वारा वारी कसा करायचा असतो, आरतीच्या वेळेस त्यांना उभं करायचं, लहान मुलांना किंवा मुलांना सांगितलं पाहिजे की असा असा कुळाचार असतो, असं केलं पाहिजे, माहिती सांगावी, जेणेकरून त्यांच्या येणाऱ्या नंतर पिढ्यांना सुद्धा ते त्यांची माहिती सांगतील आणि ही परंपरा आपली वर्षानुवर्ष जपली जाईल. म्हणून सांगते की बा दुसऱ्या कुठल्याही गोष्टी शिकवण्यापेक्षा या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत, तरच आपली परंपरा टिकून राहील, संस्कृती टिकून राहील आणि सोबतच आपल्या येणाऱ्या नवीन पिढींवर सुद्धा योग्य संस्कार देखील होतील. कारण की कुळाच्या आई वडिलांचा जर आशीर्वाद सोबत नसेल, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं तर तुम्हाला सांगते मी त्या कुटुंबाचा खेळ खंडोबा व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. मग वर्षानुवर्ष डॉक्टरांच्या खेपा मारता खेपा मारता घरात संतान प्राप्ती होत नाही आहे, घरात लग्नच ठरत नाही आहे, म्हणा मुलं वाईट मार्गाला गेले आहेत, घरात कोणाचं पटतच नाही आहे, आजारपण संपतच नाही आहे, आर्थिक परिस्थिती सुधरत नाही आहे, आलेला पैसा घरात टिकत नाही आहे, या सर्व तक्रारी मग सुरू होत असतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या येणाऱ्या आपल्या मुलांना किंवा त्यांच्या येणाऱ्या पिढीला हा त्रास होऊ नये तर नक्की शंभर टक्के आपल्याला आपल्या घरातला कुळाचार व्यवस्थितपणे पार पाडायचा आहे. आता मेन मुद्द्यावर येऊया की आता आपल्याला आपली कुलदेवी कशी ओळखायची आहे. तर काय करायचं, तुम्ही एखाद्या शुभ दिवशी काय करायचं, एक सुपारी घ्यायची, विकत आणा वाटल्यास तर वापरलेली घेऊ नका, विकत आणा, विकत आणा, मोठीशी आणा, अशी थोडीशी मीडियम साईजची आणायची, ती स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची. देवघरासमोर बसून आसनावर बसायचं आणि तुम्हाला धूप दीप लावायचा आहे देवघरासमोर. आणि ते लावल्यावर तुम्ही काय करायचं आहे, आता समजा तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाहीये तर काय करायचं, ती जी सुपारी आहे तिला कुलदेवी मानायचं आणि त्या कुलदेवी मानून तिची देवघरात स्थापना करायची आणि तिला त्या दिवशी तिथे देवघरामध्ये ठेवायचं, पहिल्या दिवशी देवघरात ठेवायचं आणि तुम्हाला ते देवघरामध्ये किंवा ताम्हणामध्ये अगोदर तिचा अभिषेक वगैरे करा. देवीचा मंत्र माहिती असेल तुम्हाला किंवा तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे म्हणून पण अभिषेक करू करू शकता. पाण्याने, पंचामृताने स्वच्छ सुपारी आधी धुवायची, त्यानंतर नवार्ण मंत्र किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणून तुम्ही त्याच्यावर अभिषेक करायचा सुपारीवरती आणि त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरात ठेवायची आणि त्या सुपारीला आपली कुलदेवी मानायचं, कुलदेवीचं प्रतीक मानायचं आणि त्या कुलदेवीवरती आपल्याला म्हणजे त्या सुपारीवर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत कुलदेवीचं स्मरण करून आपण. आणि ती जी सुपारी आहे त्या सुपारीला धूपदीप दाखवायचा आणि आपण त्या सुपारीला आपली कुलदेवी मानलेलं आहे. तर मग काय करायचं, ते मानल्यानंतर ती सुपारी रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. हो, आपल्या उशीखाली आणि थोडी स्वच्छता जपायची, कारण की ती उशी म्हणजे ती आपण सुपारी आपल्या उशीखाली कुलदेवी म्हणून आपण आपल्या उशीखाली ठेवणार आहोत, म्हणून स्वच्छता आणि आपली सगळं काही <clears throat> व्यवस्थित गोष्टी सांभाळायच्या. ती सुपारी आपल्या उशीखाली ठेवून आपण झोपायचं आहे आणि झोपण्याच्या अगोदर हात जोडून आपल्या कुलदेवीला आपल्या मनापासून प्रार्थना करायची, श्रद्धेने प्रार्थना करायची की हे कुलदेवी, ही सुपारी मी माझ्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून, तुझं प्रतीक म्हणून माझ्या उशीखाली ठेवलेली आहे आणि लवकरात लवकर मला तुझ्या काहीतरी खुणा असेल किंवा तुझं काहीतरी असं काहीतरी मला तू म्हणजे संकेत दे की जेणेकरून मला कळेल की माझ्या कुळाची आई कोणती आहे साडेतीन शक्तिपीठांपैकी, आणि तिच्या मला संकेत काहीतरी दे किंवा खुणा तरी सांग मला. तुम्हाला प्रार्थना करायची आहे, लवकरात लवकर मला हे कळू दे की माझ्या कुळाची आई कोणती आहे. अशी प्रार्थना करायची रोज रात्री झोपताना सुपारी ठेवून आणि झोपी जायचं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची आहे तर प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक मंगळवारी मारण्यापेक्षा अकरा मंगळवार, अकरा मंगळवार तुम्हाला कडक एकादशी सारखा तुम्हाला उपवास करायचा आहे. घरातल्या कर्त्या पुरुषांनी किंवा घरातल्या कर्त्या किंवा घरातल्या कर्त्या स्त्रीने म्हणजे कुलस्त्रीने हे केलं तर अतिशय उत्तम. <clears throat> तर काय करायचं आहे, अकरा मंगळवार तुम्हाला <clears throat> कडक तुम्हाला एकादशी सारखे उपवास करायचे आहे. एकादशीचा उपवास तुम्हाला माहिती आहे, दिवसभर आपण काहीच खात नाही, फक्त फलाहार उपवासाचे पदार्थ खातो आणि दुसऱ्या दिवशी आपण पारणं करतो. त्याच पद्धतीने अकरा मंगळवार कडक व्रतस्थ राहून तुम्हाला ते मंगळवार पार पाडायचे आहेत. कसे तर एकादशी सारखे पार पाडायचे आहेत. आणि ते पार पाडताना आपल्याला आपली म्हणजे आपण म्हणतात ना की आपला आचरण असेल किंवा आपलं ब्रह्मचर्याचं पालन असेल ते सगळं काही पाळायचं आहे आपल्याला. आणि परान्न वर्ज्य करणे, घरात व्यसन मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अकरा मंगळवार, मी खरंच सांगते, अकरा मंगळवार एकादशी सारखे कडक उपवास करा, व्रतस्थ राहा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या त्या अकरा मंगळवारच्या त्या <clears throat> उपवासाच्या काळामध्ये किंवा जोपर्यंत तुम्ही ती सुपारी उशीखाली ठेवत आहात तोपर्यंत नक्कीच हे शाश्वत सत्य आहे आणि सांग अनुभूतीकारक ही गोष्ट आहे, सेवा आहे. कारण की खूप लोकांना संकेत मिळालेले आहेत ही सेवा केल्याने. त्यामुळे तुम्ही पण जर अकरा मंगळवार व्रतस्थ राहून एका जर उपवास केला आणि सोबत आपल्याला ती उशीखाली जर सुपारी ठेवून आपण तिला रोज रात्री झोपताना प्रार्थना जर केली कुलदेवीला तर नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर तिच्या खुणा कळतात, तिच्या मूळ स्थानावरच्या जागेवरचे तुम्हाला काही काही संकेत तुम्हाला स्वप्नामध्ये दिसतात आणि ती स्वप्नामध्ये तुम्हाला नक्कीच दृष्टांत देतेच म्हणजे देते, जी तुमची कुलदेवी आहे. हे आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनीच मार्ग सांगितलेला आहे. सोबत अजून एक मी सांगेल तुम्हाला, तुम्ही संकल्पयुक्त चौदा श्री दुर्गा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करा. संकल्पामध्ये तुम्ही संकल्प सोडू शकता की आई भगवती असं म्हणजे संकल्प तुमचं नाव गोत्र वगैरे सांगायचं आणि संकल्पामध्ये बोलायचं की आई भगवती किंवा साडेतीन शक्तिपीठांपैकी माझी जी कुठली कुलदेवी आहे ती मला माहिती नाही आहे, ती मला योग्य पद्धतीने कळावी आणि लवकरात लवकर कळावी की माझ्या कुळाची आई कोणती आहे किंवा कुलदेवी कोणती आहे, हे कळण्यासाठी मी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ करत आहे आणि या चौदा पाठ पूर्ण होण्याच्या आधीच मला नक्कीच संकेत मिळावा की माझ्या कुळाची आई किंवा कुलदेवी कुठली आहे. हे तुम्ही संकल्पयुक्त देखील चौदा पाठ तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे करू शकता आणि नक्कीच तुम्हाला हे सेवा केल्याने सुद्धा तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी खुणा किंवा संकेत तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मिळू शकतात. आणि मनापासून श्रद्धेने करा.
संकल्पयुक्त करा आणि फक्त मनामध्ये विश्वास पाहिजे की या सेवेने मला नक्कीच अनुभूती येणार आहे किंवा मला माझी कुळाची आई कुलदेवी नक्कीच करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ही साधी सोपी पद्धत आहे, त्या पद्धतीने तुम्ही तुमची कुळाची आई कुठली आहे, कुलदेवी कुठली आहे ते जाणून घेऊ शकता. तर अजून सुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील आजच्या या माहितीवरती तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी त्याचा उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ ते थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.